हा.
लातूरमध्ये हायेस्ट लीड जर असेल तर अनिल भैयाचीच असेल.
शंभर टक्के, एक हजार एक टक्का, शंभर टक्के आमचाच विषय आहे.
शंभर टक्के आमचा विजय आहे,
कारण हे आमची सगळी फौज आहे राष्ट्रवादीची आणि हे सगळे आमचे सैनिक आहेत.
शंभर टक्के. आणि लातूरमध्ये.
पण मुख्यमंत्र्याच्या सभेला जेवढा रिस्पॉन्स नव्हता त्याच्या दहा पटीने रिस्पॉन्स आमच्या माननीय नेते अजितदादा पवार साहेबांच्या प्रचार सभेसाठी तुम्हाला गर्दी तिथं तुम्हाला जा, जा दिसली असेल, जाणवली असेल.
Congress विरुद्ध ब- भाजप असा संघर्ष यावेळेस पाहायला मिळतोय.
आम्हाला राष्ट्रवादीला घेतल्याशिवाय कुणाची सत्ताच होणार नाही.
भाजपमध्ये पन्नास प्लस आमच्या जागा येतील. तर राष्ट्रवादी सध्या कुठल्या स्थानी आहे असं वाटतंय?
राष्ट्रवादीला घेतल्याशिवाय महापालिकेवर झेंडा कोणाचा म्हणजे लागणार नाही. हे राष्ट्रवादी Congress हा त्यांना तिसरा पर्याय म्हणून आता निवडलेला आहे जनतेने. तुम्हीच आता मीडियाच्या माध्यमातून आम्हाला दाखवलात की आता आम्हाला तर प्रभागाच्या बाहेर जायला वेळच नाही. राज्यामध्ये जर तुम्हाला जर आता तिसरा पर्याय जर म्हणून बघायचा असेल तर तिसरा पर्याय आमचा राष्ट्रवादी पक्ष राहणार आहे.
भाजप आणि तुम्ही एकत्र जर लढला असतात तर Congress ला थेट सामना म्हणजे ब- विरोध करू शकला असता.
कार्यकर्ते आहेत, उलट आम्हाला कार्यकर्त्याला न्याय देता आला,
काय घडलं सगळं Congress मध्ये आणि राष्ट्रवादीमध्ये सगळ्यांनी प्रवेश केला? निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीचा काय परिणाम आणि काय फॅक्टर पाहायला मिळतोय आणि सगळे जण जे सत्ताधारी आहेत ते लाडक्या बहिणीवर मतदान मिळतील अशा अं, सगळ्या गणित बांधतायत.
तिथं आम्हाला चांगला लाडक्या बहिणीचा रिस्पॉन्स मिळत आहे.
तुमचा थेट सामना कुणाशी होतोय आणि सामना कसा होतोय आणि कुठले मुद्दे घेऊन जाताय सगळे? मग
माझ्या वार्डामध्ये खास करून कष्टकरी समाज जास्त आहे आणि कमाव किती खावाव किती, महागाईचा एवढा म्हणजे भाजपला पूर्व भागातून काही म्हणजे यश मिळणार नाही असं वाटतंय, कारण मुस्लिम बहुल क्षेत्र असल्यामुळं Congress नंतर राष्ट्रवादी, राष्ट्रवादीशी हा मुस्लिम समाज जवळ आहे.
सगळ्यांच्या मनामनामध्ये जी कामाची जी त्यांची छबी उतरवली आहे, कर्मचारी वर्ग जो आहे, स्लम एरिया आहे, जो असतील तर भाऊच असतील. कारण का वीस वर्षाखालच्या तर भाऊनं अपक्ष राहून सगळ्यात जास्त लीड मिळवलेली भाऊची आहेत.
महानगरपालिका निवडणूक आणि या निवडणुकीचा रंगच वेगळा मिळतो पाहायला मिळतोय. कारण अं, कारणही तसंच आहे, कारण latur जिल्ह्यामध्ये सगळेच जण स्वबळाचा नारा देत आहेत. राष्ट्रवादी Congress, अजित पवार गट, भाजप, Congress हे सगळेजण स्वबळावर लढतात. काय होणार आहे आणि शेवटी ह्या निवडणुकीचा अर्थ काय हे सगळं जाणून घे अं, घेत आहोत आपण. आणि उमेदवार सध्या रात्रीपर्यंत प्रचार करताना पाहायला मिळत आहेत. आता रात्रीचे नऊ दहा वाजले तरी प्रचारच सुरू आहे की अजून?
हो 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 आमचा प्रचार सकाळी सहा वाजल्यापासून चालू आहे. सहा ते रात्री अकरावी बारावी वाजूस तर आम्हाला वेळेस म्हणजे मर्यादाच नाही आम्हाला, कारण प्रभाग एवढे मोठे आहेत की आम्हाला वेळसुद्धा कमी पडते तसं सांगायला.
तर तर भाजप आणि राष्ट्रवादी Congress पक्ष एकत्र लढला जर असतात तर चांगलं यश मिळालं असतं. काय झालं असं की ब- थेट सगळ्यांना ब- स्वबळाचा नारा द्यावा लागला?
नाही, आमच्या पक्षाचे जे शहराध्यक्ष आहेत माननीय आमचे मकरंदजी भैया सावे साहेब, त्याने भाजपकडे प्रस्ताव तर मांडलेला होताच, पण संभाजी भैयानं आणि काही म्हणजे भाजपच्या पुढाऱ्यांनी थोडंसं प्र प्रस्तावाला आम्हाला म्हणावं तसं रिस्पॉन्स दिला नाही, त्याच्यामुळं आमची युती तुटली आणि ऐन वेळेला आम्हाला दहा जागेवर आम्हाला माणसं काही भेटले नाहीत, पण तरीसुद्धा आमच्या साठ जागावर माणसं latur शहरातून पूर्णपणे सोबळावर थांबलेले आहेत.
कशा पद्धतीचा हा सगळा सामना असणार आहे? सगळेजण दावे करतायत, भाजपमध्ये पन्नास प्लस आमच्या जागा येतील आणि अशा पद्धतीनं Congress बी दावे करत आहे असल्याचं पाहायला मिळतंय. राष्ट्रवादी सध्या कुठल्या स्थानी आहे असं वाटतंय तुम्हाला?
राष्ट्रवादी असं मी काही आत्ताच म्हणजे रिझल्ट नाही सांगू शकत, पण आमचं आमचं संख्याबळ जे आहे ती नक्कीच या महापालिकेच्या महापौरपदासाठी निर्णायक ठरणार आहे. कारण राष्ट्रवादीला घेतल्याशिवाय महापालिकेवर झेंडा कोणाचा म्हणजे लागणार नाही एवढं मात्र निश्चित आहे. कारण आम्हाला राष्ट्रवादीला घेतल्याशिवाय कुणाची सत्ताच होणार नाही.
कशा पद्धतीचा हा संघर्ष असणार आहे? थेट Congress विरुद्ध भाजप असा संघर्ष यावेळेस पाहायला मिळतोय. राष्ट्रवादी त्या सगळ्याच्या तुलनेत कुठं पाहता आणि latur जिल्ह्यामधलं हे सगळं वातावरण आणि राजकीय वातावरण कशा पद्धतीने पाहता या सगळ्याकडे?
आता तसं बघायला गेलं तर शहराला फक्त आता तिसऱ्या पर्यायाची गरज होती आणि राष्ट्रवादी Congress हा त्यांना तिसरा पर्याय म्हणून आता निवडलेला आहे जनतेने. आता तुम्ही कालची सभा पाहिलात की माननीय अजितदादा पवार साहेब आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि त्याच्या अगोदरची सुद्धा सभा तुम्ही पाहिलात. तुम्हीच आता मीडियाच्या माध्यमातून आम्हाला दाखवलात की आता आम्हाला तर प्रभागाच्या बाहेर जायला वेळच नाही, पण मुख्यमंत्र्याच्या सभेला जेवढा रिस्पॉन्स नव्हता त्याच्या दहा पटीने रिस्पॉन्स आमच्या माननीय नेते अजितदादा पवार साहेबांच्या प्रचार सभेसाठी तुम्हाला गर्दी तिथं तुम्हाला जा, जा दिसली असेल, जाणवली असेल. तर देशा राज्यामध्ये जर तुम्हाला जर आता तिसरा पर्याय जर म्हणून बघायचा असेल तर तिसरा पर्याय आमचा राष्ट्रवादी पक्ष राहणार आहे.
तर कशा पद्धतीने पाहता, भाजप आणि तुम्ही एकत्र जर लढला असतात तर Congress ला थेट सामना म्हणजे विरोध करू शकला असता. तुमची शक्ती अशी विभागली असं वाटत नाही का तुम्हाला मग?
नाही, तसं आता त्यांचे त्यांचे कार्यकर्ते आहेत, उलट आम्हाला कार्यकर्त्याला न्याय देता आला त्यानिमित्तानं आमचे कार्यकर्ते त्यांनी स्वतःची ताकद आजमावून प्रत्येक प्रभागामध्ये त्यांनी स्वतः निवडणूक लढवत आहेत.
बरं, Congress पक्षामध्ये तुम्ही काम केलेलं आहे. Congress पक्षामध्ये काम करत असताना आता अनेकांना जे आहे ते Congress नं डावलल्याचं बी पाहायला मिळालं. काय घडलं सगळं Congress मध्ये आणि राष्ट्रवादीमध्ये सगळ्यांनी प्रवेश केल्याचं पाहायला मिळालं अनेकांनी?
मला Congress सोडून मला वाटतं माननीय आपल्या राज्याचे मुख्यमंत्री दिवंगत विलासरावजी देशमुख साहेब पहिल्यांदा ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले तेव्हा मी Congress सोडलो, आत्ता नाही सोडली Congress. ते
पण आता अनेकांनी Congress सोडली म्हणून विचारलं तुम्हाला.
आत्ता आत्ता अनेकांनी सोडली Congress. आता कसं आहे, त्यांना वाटलं असेल की बाबा आम्हाला उमेदवारी नाही मिळाली, आमची एवढी ताकद असताना सुद्धा, आणि ऐन वेळेला मग कुठं ती वंचितशी आघाडी झाल्यामुळे ती काही लोक नाराज झालेत, ते आता बंडखोरी करून काही ठिकाणी थांबलेत. आज मग त्यांना बी, कारण त्यांना म्हणजे कार्यकर्त्याला हे तर निवडणूक कार्यकर्त्याचीच असते, त्यांना त्यांना ते नशीब आजमावण्यासाठी ठीक आहे लढत असतील.
तो त्यांचा भाग आहे.
निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीचा काय परिणाम आणि काय फॅक्टर पाहायला मिळतोय आणि सगळे जण जे सत्ताधारी आहेत ते लाडक्या बहिणीवर मतदान मिळतील अशा सगळ्या गणित बांधतायत.
बघा, लाडकी बहीण ही मुळात संकल्पनाच आज आमच्या नेत्याची आहे. माननीय अजितदादा पवार साहेबांनी सुरू केलेली योजना आहे आणि आम्हाला चांगल्या पद्धतीनं प्रभागामध्ये रिस्पॉन्स मिळत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आमच्या राष्ट्रवादी पक्षाचे जिथे कुठं आमचे उमेदवार थांबलेले आहेत तिथं आम्हाला चांगला लाडक्या बहिणीचा रिस्पॉन्स मिळत आहे.
तुमचा थेट सामना कुणाशी होतोय आणि सामना कसा होतोय आणि कुठले मुद्दे घेऊन जाताय सगळे मग निवडणुकांमध्ये आणि तुमच्या वार्डामध्ये खास करून?
माझ्या वार्डामध्ये खास करून कष्टकरी समाज जास्त आहे आणि कमाव किती खावाव किती महागाईचा एवढा म्हणजे जमाना आहे. तर ह्या प्रभागामध्ये आम्हाला प्रखरतेने एक प्र विषय जाणवला की यांच्या आरोग्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे. आयरनवर न रस्ते नाले तर होत असतील, पण आमच्या फिरता दवाखाना म्हणा किंवा छोटे मोठे आपले महापालिकेचे जे हॉस्पिटल आहेत असे मोहल्ला क्लिनिक हे आमच्या जनतेतून मागणी खास आहे आणि आम्ही नक्कीच निवडून आल्यानंतर प्रत्येक मोहल्ल्यामध्ये आम्ही मोहल्ला क्लिनिक आणि फिरता एक हॉस्पिटल आम्ही सुरू करणार आहेत.
गाव भागामध्ये सर्वाधिक आपण पाहतोय की मुस्लिम बहुल हा सगळा एरिया आहे, त्यामुळे भाजपनं सुद्धा यावेळेस सात उमेदवार उतरवले तिथं. या सगळ्याचा परिणाम काय होणार आहे असं वाटतंय तुम्हाला?
मला तसं भाजपला भाजपला पूर्व भागातून काही म्हणजे यश मिळणार नाही असं वाटतंय, कारण मुस्लिम बहुल क्षेत्र असल्यामुळं भाजपशी थोडंसं मुस्लिम समाज जवळीक नाही करत. त्या त्यासाठी दुसरा पर्याय जर असेल Congress नंतर राष्ट्रवादी, तर राष्ट्रवादीशी हा मुस्लिम समाज जवळ आहे आणि सेकंड प्रिफरन्स यांनी राष्ट्रवादीला देतात मुस्लिम समाज, एवढं निश्चित आहे.
किती विश्वास आहे तुम्हाला या निवडणुकीमध्ये उतरलात खरं, पण किती तुम्हाला विश्वास आहे आणि इतर पक्षातून निवडणूक लढताना आणि ह्या पक्षातून निवडणुका वेगळं पण काही वाटतंय का तुम्हाला?
हो, नक्कीच वाटते, कारण आमचा पक्ष म्हणजे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणावर आहे. आमच्या मुळात नेत्याची संकल्पना ती आहे. आमचे नेते माननीय अजितदादा पवारसाहेब हे सकाळी सहा वाजल्यापासून समाजासाठी झटतात. त्याच धर्तीवर त्याच दिशेने आम्ही वाटचाल करून समाजासाठी आम्ही ऐंशी टक्के समाजकारण स्वीकारलेलं आहे आणि पुढे आम्ही ह्या पद्धतीनेच काम करू.
विजयासाठी किती आश्वस्त आहे?
शंभर टक्के, एक हजार एक टक्का, शंभर टक्के आमचाच विषय आहे,
हा
शंभर टक्के आमचा विजय आहे,
कारण हे आमची सगळी फौज आहे राष्ट्रवादीची आणि हे सगळे आमचे सैनिक आहेत.
शंभर टक्के. आणि लातूरमध्ये नंबर एक, लातूरमध्ये हायेस्ट लीड जर असेल तर अनिल भैयाचीच असेल.
हा सांगा. हा हो, कसं पाहता थोडक्यात सांगा की ही सगळं सगळेजण सगळे पक्ष उतरलेत मैदानात, आता जनता बी कन्फ्युज झाली असं वाटत नाही का मग?
आज खरं तर तुमच्या तुमच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही फार प्रश्न विचार भारी वेस्ट विचारलात.
हा
तर या ठिकाणी अनिल भाऊ गायकवाड प्रभाग क्रमांक चार मधले जी लीडचे सगळ्या latur जिल्ह्यातल्या लीडचे जी हिरो असतील तर भाऊच असतील. कारण का तर इकडं सगळा अ, कर्मचारी वर्ग जो आहे, स्लम एरिया आहे, सगळ्यांच्या मनामनामध्ये जी कामाची जी त्यांची छबी उतरवली आहे त्या छबीनं त्यांचं आहे ना सगळ्यांचं मन जिंकलेत भाऊने. आणि त्यातल्या त्यात आणखीन एक गोष्ट सांगतो की त्यांनी अपक्षसुद्धा बाजी मारली होती. येत्या मागच्या काळात जर बघितलात वीस वर्षाखालच्या, तर भाऊनं अपक्ष राहून सगळ्यात जास्त लीड मिळवलेली भाऊची आहेत उमेदवारी आणि निवडून नगरसेवक आलो होता.
प्रचार अगदी टिपेपर्यंत पोहोचल्याचं पाहायला मिळतं. रोजच सगळेजण जे आहे ते प्रचारात आपला उमेदवार कसा निवडून येईल, अ, खरं तर राष्ट्रवादी Congress अजित पवार गट किंग मेकरच्या भूमिकेत राहणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं या निवडणुकीचा परिणाम काय होणार आणि गुलाल कुणाच्या माथी लागणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर सर्व शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. इथेच थांबूया, धन्यवाद.